हे तिथली दुकान आहे बघा. दो सौ रुपये में बॅग, मस्त आहे राव, है ना?
दोनशे रुपयाच्या मानाने चांगलं आहे, स्वस्त आहे.
हा ना, दो सौ रुपये में, दोनशे रुपयामध्ये पर्स आहे. ह्याच आपल्याकडे अडीचशे ते तीनशे रुपयाला मिळतं. हे दहा दहा रुपये. हा मग. ए अरे बारिश आ गया, इथं पाऊस आला आता. पुण्यामध्ये फुल पाऊस आहे, पण आता इकडे पाऊस चालू आलाय. टोप्या पण बघा पन्नास रुपयात. अरे बारिश आ गया यार, पाप धुवून निघलं तुमचं आता. <laughs> हे पाप नाशमला आलोय, पण इथं पाऊस आलाय.